प्रभाग क्रमांक तेरा चाळीसगाव नगरपालिकेला एकशे सहा वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत साडेतीन वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक तेरा मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक तेरा चाळीसगाव शहरातील सर्वात दाट लोकवस्ती असलेला आणि विविध समाज घटकांचे सहजीवन जपणारा महत्त्वाचा प्रभाग. या प्रभागात झालेला विकास केवळ आकडेवारी नाही, तो आहे लोकांच्या प्रत्येक गरजेचा आदर करणाऱ्या, समस्यांना जवळून समजून घेणाऱ्या आणि बदल घडवण्यासाठी तत्पर असलेल्या आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या काम करण्याच्या ध्येयवेडा वृत्तीचा परिणाम. दादांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तीन पूर्णांक सत्याहत्तर कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. तीस लाख रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत, तर चार कोटी रुपयांची कामे प्रस्तावित असून एकूण आठ पूर्णांक सात कोटी रुपयांचा निधी विकासाच्या कामांसाठी उपयोगात आणला जात आहे. या प्रभागातील बदलाची सुरुवात झाली ती उर्दू बालवाडीपासून गरीब नवाज चौक मार्गे पॉवर हाऊस हा महत्त्वाचा रस्ता आणि त्यासोबतची अनुषंगिक कामे दादांच्या विकासदृष्टीतून एक्केचाळीस पूर्णांक ब्याऐंशी लाख रुपये खर्चून डांबरीकरणातून साकार करण्यात आली. हुडको सिडको परिसराचा विकास हा दादांच्या विशेष लक्षात राहिलेला विषय आणि याच धारेत घाट रोडपासून हरिचंद दुलाले यांच्या घरापासून ममता मेडिकल नाल्याकडे जाणारा मार्ग तसेच यशवंत मेडिकल ते निलेश प्रोव्हिजन पर्यंतचा रस्ता बासष्ट पूर्णांक एकोणतीस लाख रुपये निधी वापरून उच्च दर्जात तयार करण्यात आला. हा विकास म्हणजे प्रभाग तेराच्या नकाशावरील एक मोठा बदलच. चला तर मग आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक तेरा मधून सर्वसाधारण पुरुष अ गटातून मिर्झा फकीरा बेग जमाल बेग उर्फ फकीरा मेंबर यांना व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब गटातून स्वर्गीय सदानंद भाऊ चौधरी यांचे लहान बंधू मुकेश नाना चौधरी यांच्या पत्नी मेघा मुकेश चौधरी यांना कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपाला मत, विकासाला मत.